नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. PWDची प्रोव्हिजनल merit list जे आहे ते आउट झालेली आहे. असिस्टंट civil engineer आणि ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या दोन्हीही पदाच्या प्रोव्हिजनल merit list त्यांनी जाहीर केलेल्या आहे. तुम्ही जर civil engineer assistant आणि ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या दोन्हीही पोस्टच्या merit list जर चेक केल्या नसेल तर चेक करा. Civil engineer assistant group सीची प्रोव्हिजनल merit list यामध्ये बघा त्यांनी इथे मार्क्स दिलेले आहे. तुम्ही जर चेक केली नसेल तर चेक करा. या दोनही लिस्ट वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलची प्रोव्हिजनल merit list यामध्ये तुम्हाला मिळालेले मार्क्स त्यांनी मेन्शन केलेला आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप केला होता आणि तुमचं कोणत्या कॅटेगरीमधून सिलेक्शन झालेलं आहे ते पण त्यांनी या रिमार्कमध्ये दिलेलं आहे. या प्रोव्हिजनल merit list वेबसाईटवर अपलोड झालेल्या आहे, तुम्ही चेक करून घ्या. आणि तुम्हाला जर काही अडचणी येत असतील आणि तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.